प्रभाग क्रमांक सतरामध्ये पाणी टंचाई लक्षात घेऊन आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलर पंपासाठी अडीच लाखाचा निधी दिला.
सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक सतरा शास्त्रीनगर राम मंदिराजवळील नागरिकांना पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे तेथील परिसरातील नागरिकांसमोर पाण्याची मोठी गंभीर समस्या निर्माण झाली होती. सदर परिसरातील नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांना या संदर्भात सांगितलं असता आमदार प्रणिती शिंदे यांनी सदर परिसरास भेट देऊन पाहणी करून तात्काळ आमदार आणि स्थानिक निधीतून या विंधन विहिरीवर सोलर पंप बसवणे या कामासाठी दोन लाख पंधरा हजार रुपये बजेट मंजूर केलं बजेट मंजूर केलं. त्या बजेटमधून सोलर पंप बसवण्यात आला आहे. याचं उद्घाटन आमदार प्रणिती शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांचं मनापासून आभार मानले आहेत. यावेळी माजी नगरसेवक रमेश कैरमकोंडा, सोलापूर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद विजापुरे, बडगू अण्णा, रफिक चकोले, राजू इंगे यांच्यासह इतर मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.